Siddiqiya international C B S E school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARSHTRAतील प्रसिद्ध N T V news Marathi वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहाशे सदुसष्ट शहाऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी, nine seven double six seven eight six seven eight eight. नगर परिषद हद्दीतील सुरमणी दत्ता चौगुले सभागृह सर्वसामान्यांना कार्यक्रमास देताना दुजाभाव होत असल्याबाबतचं निवेदन आज लहुजी सेना मोर्चा एल के एम MAHARASHTRA राज्य यांच्या वतीनं वसमत नगर परिषद येथे देण्यात आलंय. जर ही मागणी मान्य झाली नाही तर तेरा ऑगस्टला नगर परिषद कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रास्ता रोको, पंधरा ऑगस्टला निषेध रॅली काढून जेलभरो आंदोलन काढण्यात येईल. यावेळी तातेराव खाडे, लखनदादा चव्हाण, गोपीनाथ केदार गोपीनाथ केदारे, देवाभाऊ माने, सुनील गायकवाड आदी सर्व उपस्थित होते.
मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून वसमत शहरातील नगरपालिका कार्यालयासमोर निवेदन घेऊन आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की बौद्ध मातांग चर्मकार ऐक्य परिषद घेण्याचा आमच्या संघटनेचा नियोजित कार्यक्रम होता. आम्ही सुरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह आम्हाला मिळावं म्हणून रीतसर असा अर्ज केला होता, परंतु आम्हाला सदरील प्रशासनाकडून असं लेखी आश्व मिळालेलं आहे की त्या प्रशा हॉलची लिलाव झाला नाही, त्याचं उद्घाटन झालं नाही, म्हणून तो हॉल कुणालाही देता येत नाही. परंतु आमच्याकडे जी माहिती मिळालेली आहे, जे पुरावे आम्हाला मिळालेले आहेत, तर त्या सभागृहामध्ये या अगोदर खूप सारे कार्यक्रम झालेले आहेत आणि होत आहेत. म्हणून आमचं या प्रशासनाला निवेदन आहे की तुम्ही आमच्यासोबत हा जो भेदभाव करत आहात हा योग्य नाही आहे. पण हा जो आमच्यासोबत भेदभाव झालेला आहे, एकाला कार्यक्रम घेऊ द्यायचा आणि एकाला घेऊ द्यायचा नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला नेमकं कुठल्या पद्धतीनं आमच्यासोबत वागणूक करत आहोत याचा जबाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जे कार्यकारी अध्य आहेत, अधीक्षक आहेत, त्यांना भेटण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. जर ते सभागृह सर्वसामान्य लोकांसाठी सामाजिक कार्यक्रम घेण्यासाठी, परिवर्तनाचे कार्यक्रम घेण्यासाठी, प्रबोधनाचे कार्यक्रम घेण्यासाठी जर खुलं केलं नाही तात्काळ, तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही तीन चरणामध्ये आंदोलन करणार आहोत. तेरा ऑगस्टला आम्ही धरणे आंदोलन करू आणि पंधरा ऑगस्टला आम्ही त्याच्या विरोधामध्ये रॅली काढणार आहोत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही याचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.